सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस स्वामींच्या कृपेने खूप चांगला जावो, तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर खूप दिवसापासून एकच सतत प्रश्न येत आहे, सारखं सारखा तो प्रश्न विचारला जातो आणि त्याच्यावरती सेवासुद्धा मागितली जाते. तर एक नाही दोन प्रश्न आहेत. पती पत्नींचा जमत नाही किंवा नातेसंबंध खराब होत चाललेत, सारखा घरामध्ये वादविवाद असतो. आणि त्यासोबत दुसरा प्रश्न म्हणजे आम्हाला आई व्हायचं आहे, आम्हाला मूल होत नाहीये किंवा आम्हाला आई व्हायचं सुख मिळत नाहीये, आम्ही स्वामींची सुद्धा सेवाताई चालू केलेली आहे. असे बरेचसेच प्रश्न बऱ्याचशाच ताईंचे असतात आणि सतत ते विचारतात. कारण कसं असतं, तुम्ही प्रश्न विचारता, तुम्ही मेसेज करता म्हणून कधी वाईट वाटत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही खूप दुःखी आहात, तुम्हाला एक अपेक्षा आहे किंवा तुम्हाला असं वाटतं कुठून तरी आम्हाला कोणाच्या तरी रूपामध्ये स्वामी चांगला मार्ग दाखवतील आणि आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा नाही का आनंद कधी ना कधीतरी मिळेल. पण कसं असतं माहिती आहे का ताईंनो, कारण कसं आहे की आमच्या हातामध्ये म्हणजे माझ्या हातामध्ये फक्त स्वामींना प्रार्थना करणं आणि काही छोट्या मोठ्या सेवा ज्या असतील त्या सांगणं एवढंच आहे. कारण आम्ही डॉक्टरही नाही आणि आम्ही देवही नाही आहे. पण आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे. उगाच तुम्हाला खोटं आश्वासन द्यायचं, खोटं काहीतरी सेवा सांगायची आणि त्याच्यातून तुमचं मन खूप नाराज होतं आणि होतं बरं का असं. त्यामुळे बघा, मी सर्वांना धनलक्ष्मी कुंचन सेवा स्वतः मी सेवा केली, ती दिली, त्याच्यामुळं अनेक ताईंना चांगला लाभ झाला, खूप चांगले असे अनुभव आले. म्हणजे कसं असतं माहितीये का, फक्त यूट्यूब चॅनल चालवणं, फक्त व्यवसाय करणं हा ध्येय किंवा उद्देश नसायला पाहिजे. कारण प्रत्येकजण काही ना काहीतरी करतंच, कोणी जॉब करतं, कोणी बिझनेस करतं, कोणी व्यवसाय करतं. तसंच आमचंही स्वामी मूर्ती आर्ट आहे. पण कसं असतं, एक स्वामींचा कृपा आशीर्वाद किंवा स्वामी माऊलींमुळेच हे सगळं झाले. तुमची साथ आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती आहे म्हणून हे शक्य झाले. पण तुमचं दुःख आम्ही दूर नाही करू शकत, पण तुमच्या दुःखामध्ये तुम्हाला आधार देण्याचं काम मी नक्की करते. किंवा तुम्ही खचू नका, तुम्ही खचलाय, तुमचं मन खूप हारलंय, तुमचं देवावरनं विश्वास सुद्धा उडलाय, असं करू नका. कारण कसं असतं माहिती का, प्रत्येक क्षणी देव सगळंच तुम्हाला देईल असं काही नाही. कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यामध्ये खूप कमी असते बरं का, प्रत्येकाचं आयुष्य परिपूर्ण कधीच नसतं. जसं की बघा, काही तुम्हाला मूल नाही म्हणून तुमचं मन सारखं नाराज असतं, तुम्ही सारखे डिस्टर्ब असता, अपसेट असता किंवा दुःखी असता. काही ना मुलं आहेत म्हणून सुद्धा त्रास आहे बरं का. काहींची मुलं चांगली वागत नाही, चांगली राहत नाहीत किंवा काही म्हणजे नाही का, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही तर दुःख आहे. कोणाची मुलं असून पण काही उपयोग नाहीये. काही काही आई असे म्हणतात की मुलं नसती झाली तरी बरं झालं असतं. म्हणजे ज्याला आहे त्यालाही त्रास आहे आणि ज्याला नाही त्याला सुद्धा त्रास आहे. कारण भगवंताने बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःखाचा फेरा हा प्रत्येकाला आहेच. असं नाहीये की तुम्ही आज दुःखी आहात, मी खूप सुखी आहे किंवा समाज खूप सुखी आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख असतं. फक्त कसं असतं, प्रत्येकजणच व्यक्त होत नाही किंवा दुःख सांगितल्याने वाढतं बरं का. त्यामुळं कधी कोणाला दुःख सांगायचं नाही. खूप काही तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या गुरुशी एकनिष्ठ राहा, तुम्ही तुमच्या गुरुशी सुसंवाद साधा. तर गुरुशी संवाद साधणं म्हणजे काय, नामस्मरण करा. नामस्मरण झाल्यानंतर शांत डोळे मिटून एक अर्धा तास तुमच्या गुरुशी मनातून मनाशी बोला, मनाचं मनाशी कनेक्शन करा. त्यातून तुमच्या प्रश्नाची बरीचशीच उत्तरं सुद्धा तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बघा, संतती प्राप्तीसाठी एकदम छोटीशी सेवा आहे बरं का. म्हणजे आता स्वामींना स्मरून सांगते, ह्या जी सेवा मी सांगते ह्या सेवा कितपत काम करतील किंवा ह्या सेवेने नक्कीच बाळ होईल की नाही असं मी तुम्हाला कोणतंही हे देऊ शकत नाही. कारण कसं असतं, बऱ्याच त्यांचं मन नाराज होतं. पण हो, एक गोष्ट तुमची चांगली घडेल की कसं असतं, आपल्या ह्या सेवेतून आपला कर्म प्रारब्ध भोग कमी होऊन आपल्याला सुद्धा भगवंताची प्राप्ती नक्की होते. तुम्हाला जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मदत तर होईलच, पण सातत्य पाहिजे. नाही तर असं नाहीये की मी काहीतरी सेवा सांगितली लगेच तुम्ही केली, एका महिन्यात तुम्हाला बाळ होईल, असं मी कोणती गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही. तर बघा, सेवा आता एका ताईंना अनुभव आला, म्हणजे आमची नातेवाईकच आहे आणि तिला पण एक 10 वर्ष मूल होत नव्हतं. तर मी असंच सहज तिला बोलले की तू अशी सेवा कर, तर तिने ती सेवा 7 महिने केली. आता तिला बघा तिसरा महिना चालू आहे. तर तिने सेवा काय केली, तर तिने बघा लक्ष्मी मातेचं एक स्तोत्र आहे बरं का, आपल्याकडे पण मिळतं, फक्त 20 रुपये ह्याचं शुल्क आहे बरं का ताईंनो. असं काही खूप महाग उपाय किंवा खूप काही मोठा उपाय नाही सांगत मी, कारण कसं असतं प्रत्येकाचीच आर्थिक परिस्थिती तेवढी असते नसते माहिती नाही. त्यामुळे तिने काय केलं, हे जे अष्टक आहे ना ते तिला मी पाठवलं होतं. तर 20 रुपये फक्त ह्या असं महालक्ष्मी स्तोत्राची किंमत आहे. ती न चुकता सकाळ संध्याकाळ ती नित्य त्याचं पठण करायची महालक्ष्मी स्तोत्राचं. आणि त्याच्यासोबत बघा तिने महालक्ष्मीचं वैभवलक्ष्मी व्रत सुद्धा केलं होतं आई होण्यासाठी. ह्या छोट्या छोट्या सेवा तिने फॉलो केल्या. आणि तसंच बघा एक 6 महिन्यापासून ती आपलं बघून धनलक्ष्मी कुंचन सेवा करते. आणि धनलक्ष्मी कुंचन भरल्यावर त्याच्यावरती ती बाळकृष्णांची मूर्ती ठेवते आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करते. तर धनलक्ष्मी कुंचनवरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, तो भरला की त्याच्यातून सुद्धा तुम्हाला खूप चांगले बघा रिझल्ट सुद्धा मिळतात. आणि तिला सुद्धा बघा आई होण्याचं सुख मिळालं. म्हणजे मला इतका आनंद झाला की सहज मी सांगितलं की तिला माता लक्ष्मीचं स्तोत्र अष्टक म्हण, तुझं मनोरथ पूर्ण होईल. बाकी काहीच नाही केलं बरं का तिने, पण ही तिने मन लावून ही सेवा केली बरं का. तिने मनापासून ही सेवा आणि मनापासून तिने धनलक्ष्मी कुंचनची सेवा मनोभावे केली तिने. आणि तिला बघा तिसरा महिना चालू आहे आणि खूप आनंद झाला. कसं असतं, निमित्त मात्र आपण असतो, पण त्या भगवंताला तिच्याकडून ती सेवा करून घ्यायची होती. तर तुम्ही सुद्धा बघा आई होण्यासाठी महालक्ष्मी स्तोत्र अष्टक नित्य सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम म्हणा, आईला प्रार्थना करा. कारण महालक्ष्मी कोल्हापूरची आपली आई आहे सर्वांची, आणि आईला आपल्या मुलांचं दुःख चांगलं समजतं, आईपेक्षा चांगलं आपल्याला कोणी समजून घेऊ शकत नाही.
त्यामुळे त्यांची जेव्हा सेवा कराल तेव्हा त्यांना आईच्या स्थानी बघा, त्यांना आई म्हणून पुकारा, आई म्हणून आवाज द्या, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर बघा, तुम्ही महालक्ष्मीच्या एखाद्या मंदिरात किंवा नाही का आपल्याकडे कोणत्याही देवीचं शक्तिपीठ असतं त्या मंदिरात जाऊन प्रत्येक शुक्रवारी एक गजरा आणि काहीतरी गोड मिठाई, लाडू वगैरे तुम्ही नक्की त्यांना नैवेद्य म्हणून ठेवा. त्याचबरोबर बघा, आता ही आई होण्याची मी तुम्हाला एक छोटीशी सेवा सांगितली. त्याचबरोबर बाळकृष्णाची जी मूर्ती आहे, जी कुंचनवरती तुम्ही ठेवणार, धनलक्ष्मी कुंचन जो आहे त्याच्यावरती बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही पूजा करणार, तर त्याला तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणजे ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः म्हणून तो कुंचन भरायचा, त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. त्याचसोबत बघा, ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः मंत्र झाला की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला एक एक तुळशीपत्र त्याच्यावरती व्हायचं आहे आणि एक एक तुळशीपत्र वाहूनच तुम्हाला ती सेवा पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर बघा, जेव्हा तुम्ही ही तुळशीपत्र जेव्हा वाहाल तेव्हा ती तुळशीपत्र जी असतात ती तुळशीपत्र एक दोन का होईना स्वतः ग्रहण करायचं आहे, म्हणजे आपल्या मिस्टरांना पण द्यायचं ना आपण पण ग्रहण करायचं. त्यासोबत त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, शिरा किंवा लड्डू गोपालांना आवडणारा एखादा लाडू असा त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर ही सेवा झाल्यानंतर जे तांदूळ आहेत ते आपण आपला भात करण्यासाठी म्हणजे नैवेद्याचा भात करण्यासाठी तो तांदूळ तुम्हाला वापरायचा आहे आणि त्याचा तुम्ही दही भात करून खायचा आहे आणि देवाला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. त्यासोबत पती पत्नींचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी तुम्हाला एक सेवा करायची आहे. काय तर ती आपल्याकडे बघा विष्णू लक्ष्मींची मूर्ती आहे माझ्या देवघरामध्ये स्वतः तुम्ही बघता, त्याच्यावरती बघा तुम्हाला ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र किंवा विष्णू लक्ष्मी मंत्र सुद्धा तुम्ही म्हणायचंय. आणि प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला मंत्रपुष्पांजली करायची आहे त्यांच्या मूर्तीवरती, म्हणजे फुलं व्हायची आहेत. त्यासोबत त्यांचा नित्य अभिषेक किंवा आपल्या देवघरामध्ये त्यांची मूर्ती असायलाच पाहिजे, कारण विष्णू लक्ष्मी असतील आपल्या घरामध्ये तर आपले नातेसंबंध चांगले होतात, आपल्या नवरा बायकोमध्ये एकोपा आणि प्रेम वाढण्यासाठी मदत होते. तर अशी विष्णू लक्ष्मींची सेवा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड असणारं श्रीयंत्र हवं, त्याच्यावरती लक्ष्मीचा मंत्र किंवा श्रीसुक्ताचं पठण करून कुंकुमार्चन केलं, कुंकू स्वतः लावायचं आहे, कारण कुंकवाचं महत्त्व खूप आहे बरं का. त्यामुळे बघा आपलं कुंकू चांगलं टिकून राहावं किंवा आपल्या नात्यामध्ये गोडवा प्रेम राहावं ह्यासाठी श्रीयंत्रावरलं कुंकू नक्की तुम्ही लावा. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करताय. आता श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मींचं आसन आहे आणि ते जे आसन आहे ते आसन आपल्या घरी असायलाच पाहिजे. म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी दोन्हीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. आणि श्रीयंत्राला न चुकता केवड्याचा अत्तर लावायचे, भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे. तर अशा ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत. फक्त कसं आहे सातत्य पाहिजे. काही काही लोक नाही का सेवा खूप खूप वेगाने चालू करतात आणि एक महिना झाला की ती सेवा सोडून देतात किंवा कधीतरी करायची इच्छा असेल तर करायची असं म्हणायचं, माझ्याने जमेल तसे करेल, माझ्याला होईल तसं मी करते, तसं नाही चालत. कारण देव पण फळ त्याच्या इच्छेनुसारच देईल. त्याला देवाला जसं जमल तसंच तो तुम्हाला फळ द्यायला म्हणजे असतं बरं का असतं. त्यामुळे सातत्य पाहिजे. जेव्हा तुम्ही एकनिष्ठ किंवा जेव्हा तुम्ही सातत्याने सेवा करा तेव्हा भगवंतालाही वाटतं की अरे हा भक्त माझी खूप मनापासून सेवा करतोय, हा भक्त माझी सेवा कित्येक महिन्यापासून करतोय, म्हणजे ह्याची काहीतरी इच्छा असावी. म्हणजे देवाला सुद्धा जागृत करण्याचं काम तुमचं आहे. रोज रोज सेवा करून किंवा सातत्य ठेवून तुम्ही देवापर्यंत नक्की पोहोचू शकता. तर ही अशी सेवा आहे, ज्या ताईंना ही सेवा करायची आहे त्यांनी ही सेवा करा. तुम्हाला ही लक्ष्मीचं स्तोत्र आणि अष्टक आहे ते 20 रुपयाला आहे आपल्याकडे मिळतं. त्यासोबत धनलक्ष्मी कुंचन आहे तो सुद्धा तुम्ही आपल्याकडून घ्या, पितळेचा घ्या किंवा चांदीचा घ्या, जसं तुम्हाला शक्य आहे तसं. तर अशी ही सेवा आहे. त्यासोबत बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा आपल्याकडे मिळते, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा कुठूनही घ्या, असं काही नाही. तर ही अशी साधी सोपी सेवा आहे आणि ज्या ताईंना संतान प्राप्ती होत नाहीये त्यांनी ही सेवा नक्की करा. आम्ही सर्वजण तुमच्या कुंचनची पूजा करूनच तुम्हाला विधिवत तुमच्या घरपोच पाठवत असतो, म्हणजे सिद्ध करून. त्याचे अनुभव खूप चांगले येतात. तुम्ही कम्युनिटी चेक करा स्वामी my life शीतलची, त्याच्यामध्ये बऱ्याचशाच ताईंचे अनुभव आहेत आणि ज्यांना धनलक्ष्मी कुंचनचा छान असा अनुभव आलाय त्यांनी नक्की शेअर करा. जसं की ॲडिओ क्लिपच्या द्वारे शेअर करा किंवा एखादा छोटासा शॉर्ट व्हिडिओ बनवून शेअर केला तरीही चालेल. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.